जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तीस मे दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की नुकताच श्रीनिवास कुलकर्णी यांना शॉ पुरस्कार जाहीर झाला आहे. शॉ पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काल बोलायला या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, खगोलशास्त्र. नुकताच श्रीवन श्रीनिवास कुलकर्णी यांना जो शॉ पुरस्कार जाहीर झाला आहे हा शॉ पुरस्कार खगोलशास्त्र या क्षेत्रामध्ये दिला जातो. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. भारताच्या डी आर डी ओने हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या कोणत्या क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रुद्र एम टू. भारताच्या डी आर डी ओने हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या रुद्र एम टू या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. भारताच्या डी आर डी ओ संस्था म्हणजे ज्याला आपण संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असे म्हणतो, याने ओडिसाच्या किनारपट्टी भागात रुद्र एम टू या हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची सुखोई तीस एम के I या लढाऊ विमानावरून यशस्वी चाचणी घेतली आहे. हे जे क्षेपणास्त्र आहे हे सहा हजार सातशे एक्क्याण्णव पॉईंट चार किमी प्रतितास वेगाने लक्ष्याला अचूक टिपते, म्हणजेच लक्ष्याचा अचूक वेध घेते. डी आर डी ओ विषयी जाणून घेऊया. डी आर डी ओ म्हणजेच Defence Research and Development Organisation स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये आणि सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. एव्हरेस्ट शिखर सर करणारी जगातील सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काम्या कार्तिकेयन. काम्या कार्तिकेयन ह्या एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या जगातील सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक ठरल्या आहेत.
काम्या कार्तिकेयन ह्या मुंबईतील आहेत, एक विद्यार्थिनी आहेत मुंबईतील, आणि यांनी जगातील सर्वात उंच शिखर आहे एव्हरेस्ट शिखर, उंची आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस पॉईंट शहाऐंशी मीटर. हे एव्हरेस्ट शिखर नेपाळमध्ये आहे आणि ते त्यांनी सर केले आहे. त्याबद्दलच नेपाळचे पंतप्रधान आहेत पुष्पकमल दहल यांनी आंतरराष्ट्रीय एव्हरेस्ट दिन साजरा केला जातो एकोणतीस मे रोजी. तर या दिवशी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्यामध्ये काम्या कार्तिकेयन यांचा नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल यांनी सत्कार सुद्धा केलेला आहे. श्रेष्ठ ह्या ज्या आहेत यांनी शिखर तीन वेळा सर करणाऱ्या पहिल्या भारतीय गिर्यारोहक ठरल्या आहेत पौर्णिमा श्रेष्ठ. लक्षात. तर एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवणाऱ्या पहिल्या भारतीय गिर्यारोहक कोण आहेत? पहिल्या भारतीय महिला तर बचेंद्री पाल ह्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. कोणाला कांगोमधील उत्कृष्ट सेवेबद्दल संयुक्त राष्ट्र military gender advocate of the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राधिका सेन. राधिका सेन यांना कांगोमधील उत्कृष्ट सेवेबद्दल संयुक्त राष्ट्र military gender advocate of the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्या भारतीय लष्करी अधिकारी आहेत. कोण? मेजर राधिका सेन, आणि त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चंद्रपूर. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर या ठिकाणी आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते तेथील कायद्याचे उल्लंघन करत आहेत आणि वाघांना त्यामुळे खूप त्रास सहन करावा लागत आहे. नुकतीच संपादकीयाला लेख आला होता, त्यामध्ये एका वाघिणीला सर्व पर्यटकांच्या गाड्यांनी चहूबाजूंनी घेरले होते आणि त्यांच्यामध्ये ती फसली होती. तर यावरून वादविवाद सुरू झालेले आहेत. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे चंद्रपूरमध्ये. व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात कधी झाली होती? तर व्याघ्र प्रकल्प म्हणजे ज्याला प्रोजेक्ट टायगर असे सुद्धा म्हणतात, त्याची सुरुवात झाली होती एकोणीसशे त्र्याहत्तरला. दोन हजार तेवीसमध्ये व्याघ्र प्रकल्पाला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. एकोणतीस जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा करतात. दोन हजार चोवीसच्या व्याघ्रगणनेनुसार भारतामध्ये तीन हजार एकशे सदुसष्ट वाघ आहेत. सर्वात जास्त वाघ कुठे आहेत? तर मध्य प्रदेशमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये वाघांची संख्या किती आहे? तर चारशे चौवेचाळीस एवढी वाघांची संख्या आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये एकूण असे सहा व्याघ्र प्रकल्प आहेत, त्यामधील हा एक ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प.
त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. डी गुकेश हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बुद्धिबळ. डी गुकेश हा बुद्धिबळ या खेळाचा खेळाडू आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर त्यांनी नुकतेच कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जे झाल्या होत्या कॅनडा या ठिकाणी, त्यामध्ये विश्वविजेता डी लिरेंग याला पराभूत करून जगज्जेतेपद त्यांनी जिंकले होते त्या कॅन्डिडेट स्पर्धेमध्ये. आणि त्याच ठिकाणी तो सर्वात तरुण युवा बुद्धिबळपटू सुद्धा ठरलेला आहे. आलं लक्षात? तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ या खेळाशी तो संबंधित आहे. त्यानंतर टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्टिक कोण बनली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.